नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्लाऊजमध्ये रिंकल्स काय येतात. ब्लाऊजमध्ये बऱ्याच वेळेस घोळ पडतो बघा, मुंड्यामध्ये ब्लाऊजचा जो मुंडा आहे त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेस आपला घोळ पडतो, तिथे रिंकल्स येतात, तिथे फिटिंग व्यवस्थित येत नाही, फिटिंग जी आहे ती मागे पुढे होऊन जाते. तर ते का होतं, कशामुळे ह्या गोष्टी होत आहेत, हे आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी समजणार आहेत. जर व्हिडिओ तुम्ही स्किप करत बघितलं तर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी तुमच्या लक्षात पण येणार नाहीये. तर त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे जे काही नवनवीन टॉपिकचे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे, ठीक आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, ब्लाऊजमध्ये मुंड्यामध्ये जो घोळ पडतो, जे रिंकल्स होतात, त्याचं मेन कारण आहे तुम्ही ब्लाऊजचा जो मुंडा आहे त्याचा जो आकार देता आहात तिथे तुम्ही चूक करत आहात. मागचा आकार वेगळा द्यायचा आहे, पुढचा आकार वेगळा द्यायचा आहे. मागच्या आणि पुढच्या आकारामध्ये साधारणपणे 0.75 इंचाचा तरी डिस्टन्स असलं पाहिजे, बरोबर. त्यानंतर बाहीला पण तसंच करायचं आहे तुम्हाला. बाहीचा पण आकार, बाहीची जी कॅप हाईट आहे ती जर तुमची चुकत असेल तर त्यामुळे पण तुमचं जे ब्लाऊज आहे इथे रिंकल्स पडायला लागतात. कॅप हाईट इथे बरोबर बसते पण खाली जे आहे रिंकल्स पडतात, तुमचा आकार चुकतो, बाहीचा आकार चुकतो. तर त्यामुळे तुम्हाला हे कशा पद्धतीने हे आकार द्यायचे आहे, मुंढ्याला कसा आकार द्यायचा आहे, किती अंतरावरती द्यायचा आहे, हे मी आता तुम्हाला सर्व काही प्रॅक्टिकल दाखवणार आहे स्टेप बाय स्टेपमध्ये, ठीक आहे. तर चला बघूयात आपण डायरेक्टली पेपरवरती कशा पद्धतीने कटिंग करायची आहे आपल्याला स्लीव्ज, कॅप हाईट आपल्याला किती घ्यायची आहे, कोणत्या मापाला किती अंतर ठेवायचं आहे, ते आता प्रॅक्टिकली आपण पेपरवरती बघणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, इथं मी एक पॅटर्न घेतलेला आहे खास तुम्हाला दाखवण्यासाठी. याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, मुंडा कशा पद्धतीने घ्यायचा आहे ते आपण इथे बघणार आहोत. तर हे जे पॅटर्न आहे ते मी 30 इंच चेस्ट घेतलेला आहे, याची उंची टाकली आहे 13 इंचाची, शोल्डर घेतलेला आहे इथे मी 5 इंचाचा, 5 इंच शोल्डर घेतलं, मुंडा घेतलेला आहे 5.5 इंच, ठीक आहे. त्यानंतर इथे मी घडी घेतली आहे 30 इंच, 30 इंचाची चेस्ट आहे म्हणजे त्याची मी घडी इथे घेतलेली आहे 9 इंचाची, ठीक आहे. त्यानंतर इथे खाली जे आहे, खालची जी घडी आहे, खालचं जे माप येणार आहे आपलं ते येणार आहे 26 इंच, 26चा इथपर्यंत मी चौथा भाग घेतला आणि पुढे घेतला आहे 2.5 इंच, ठीक आहे. हे अशा पद्धतीचं आपलं पेपर पॅटर्न आहे. आता याच्यावरती आपल्याला मुंढा कसा काढायचा आहे, तर बघा ब्लाऊजला घोळ येणं हे फक्त मुंड्याचाच प्रॉब्लेम नाही राहत. ब्लाऊज जे आहे ते आपलं फिटिंगमध्ये बसणं हा प्रॉब्लेम आपला शोल्डरचा पण असतो. तर शोल्डरला अगोदर आपल्याला उतार द्यायचा आहे. तर शोल्डरला मी बघा अशा पद्धतीने इथून उतार देणार आहे 1/2 इंच.
इथे मी हा उतार दिला हाफ इंच शोल्डरसाठी. कटिंगमध्ये जर व्यवस्थित आपलं आलं मेजरमेंट घेताना तर आपलं ब्लाऊज जे आहे ते एकदम परफेक्ट बसत असतं. इथे मी दिलेला आहे अर्धा इंचाचा उतार, सेम तसाच इथे पण मला अर्धा इंचाचा उतार घ्यायचा आहे आतमधून. उतार म्हणजे इथून आतमध्ये मी अर्धा इंच मार्किंग करून घेणार आहे आणि ती रेषा मी जॉईन करून घेणार आहे. तर बघा इथे मी अशा पद्धतीने रेषा जी आहे ती जॉईन करून घेते तिरकसमध्ये. ठीक आहे, तर आता इथे मी तिरकसमध्ये ही रेषा जॉईन करून घेतली. आता जो आतला पॉइंट आहे इथून आपल्याला 1 इंच घ्यायचे आहे पुढे, म्हणजे हे अशा पद्धतीने हे बघा हा 1 इंच घेतला. त्यानंतर हा जो पॉइंट इथे जिथे आलेला आहे 1 इंचाचा, हा बघा इथे मी 1 इंचाचा पॉइंट घेतला. इथून पुढे आपल्याला घ्यायचा आहे 0.75 इंच, तर इथे माझा तो पॉइंट आला. ठीक आहे, आता बघा मुंड्याचा आकार देताना आपण फार चुकत असतो. मुंड्याचा आकार आपल्याला कुठपर्यंत द्यायचा आहे, तर हे जे माप आहे आपलं हे आहे 30 इंच चेस्टचं, म्हणजे त्याचा चौथा भाग येतो इथे 7.5 इंच. तर 7.5 इंच इथे आले आणि पुढे मी 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे. तर बघा इथपर्यंत आपले 7.5 इंच आलेले आहे. ठीक आहे, तर आपल्याला माप जेव्हा आपल्याला मुंडा काढायचा आहे, मुंड्याचा आकार द्यायचा आहे, तो आपला इथपर्यंत संपला पाहिजे, इथून पुढे मुंड्याचा आकार द्यायचा नाही. तर तो कसा द्यायचा आहे ते बघूया. तर बघा इथे आतमधून आतल्या रेषेवरती आतला आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि बाहेरच्या रेषेवरती बाहेरचा आकार जोडायचा आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, हा अशा पद्धतीने आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा असतो. जर तुमचा हा मुंडा एकदम व्यवस्थित परफेक्ट बसत असेल तर एवढंच तुम्हाला डिस्टन्स ठेवायचं आहे. जर तुमच्या मुंड्यामध्ये रिंकल्स येत आहेत किंवा जास्तच भाग आपला जो आहे एक्स्ट्रा दिसत असेल तर तुम्हाला ते काय करायचं आहे, ब्लाऊज पूर्णपणे कटिंग करून टाकायचं, सॉरी ब्लाऊज पूर्णपणे खोलून घ्यायचा आहे. पूर्णपणे खोलून झाल्यानंतर त्याला काय करायचं आहे, आपल्याला हा जो भाग आहे इथला कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा कधी कधी काय होतं, ह्या दोनही भागामध्ये म्हणजे ह्या दोनही मापामध्ये डिस्टन्स कितीचा येऊन जातो, 1 इंच 1.25 इंच. तर इथे आपल्याला ह्या दोनही आकारामध्ये डिस्टन्स जो आहे तो फक्त 0.75 इंचाचा हवा आहे. ठीक आहे, तर हा आपला मुंड्याचा प्रॉब्लेम इथे सॉल्व्ह होतोय. त्यानंतर बघा बाहीचा आकार आपल्याला कसा द्यायचा आहे, तर इथे मी खाली तुम्हाला एक बाही पण काढून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी वेगळी रेषा नाही घेणार आहे, ही मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. हा पेपर, ही जी रेषा आहे ही यूज करणार आहे. त्यानंतर इथली खालची रेषा मी इथे यूज करणार आहे. ठीक आहे, आता बघा, आता इथे मी काय करणार आहे, उंचीचं माप घेणार आहे. तर इथे बाहीची जी उंची आहे ती आहे माझी 4.5 इंच, म्हणजे 4 इंच उंची आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा इंच प्लस केले आहे. आणि दंडघेर येतोय 5.5, तर 5.5 मी इथे घेतले आहे. त्याच्या पुढे मी घेणार आहे 1.5 इंच एक्स्ट्रा, इथे मी 1.5 इंच एक्स्ट्रा घेतले. आता इथे काय करायचं आहे मला, इथून मी 2 इंच खाली मार्किंग करून घेणार आहे. 2 इंच इथे खालून मार्किंग करून घेतली. आता जो काय माझा दंडघेर आहे, दंडघेरामध्ये मी साधारण 1 ते 1.5 इंच एक्स्ट्रा घेणार आहे. 5.5चा दंडघेर होता तर मी इथे घेणार आहे 7 इंच, म्हणजे 1.5 इंच मी एक्स्ट्रा घेत आहे. तर इथे मी 7 इंच घेतले आणि त्याच्या पुढे मी घेणार आहे 1.5 इंच. ठीक आहे, तर हे माझे हे कशासाठी घ्यायचे आहे 1.5 इंच, तर हे आपले येणार आहे एक्स्ट्रा मार्जिन. तर आता याला मार्किंग करून घेऊया. मार्किंग आपण अशा पद्धतीने करून घेणार आहोत. इकडनं ही मार्किंग केली, इकडनं ही मार्किंग केली, हे आपलं एक्स्ट्रा झालेलं आहे, म्हणजे हे मार्जिन आपलं असणार आहे. आता बघा कॅप हाईट आपल्याला किती ठेवायची आहे. तर आपल्याला जेव्हा आपण माप घ्यायचं असतं, म्हणजे जेव्हा आपण आपल्याला बाहीचा आकार द्यायचा असतो, तो आकार तुमचा चुकतो, त्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम येत असतात. तर तो मेन आकार आपल्याला कसा घ्यायचा आहे, तर इथून घ्यायचा आहे आपल्याला 2.25 इंच. 2.25 इंचावरती आपण काय करणार आहोत, इथे एक स्ट्रेट लाईन आखून घेणार आहोत. 2.25 इंचावरती मी इथे स्ट्रेट लाईन आखून घेतली आहे. आता ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटपर्यंत आपल्याला आकार द्यायचा आहे. तर आकार देत असताना काय करायचं आहे आपल्याला, इथून सुरुवात करायची. इथे थोडासा हलकासा राऊंड शेप घ्यायचा आहे. राऊंड शेप घेतल्यानंतर तो आपल्याला इथे असा उतार आणि मग इथे असा जोडून द्यायचा आहे. तर बघा इथून मी असा घेतला हलकासा आणि मग मी इथून असं जोडून दिले आहे. ठीक आहे, त्यानंतर हा तर झाला आपला हा पहिला आकार झालाय. आता दुसरा आकार द्यायचा आहे ज्याला आपण म्हणतो मच्छ आकार. तर तो कुठून घ्यायचा आहे, तो जे 2.25 इंच आपण इथे घेतले त्याच्या बिलकुल हाफ मध्ये सेंटर पासून मी इथे सुरुवात करणार आहे आणि मग मी हा आकार इथून देणार आहे. आता ह्या दोनही आकाराच्या मध्ये जो डिस्टन्स आहे तो आपला असला पाहिजे अर्धा इंचाचा, जास्त नाही असला पाहिजे. जास्त असला तरी पण आपले रिंकल्स येतात. अर्धा इंचाचा इथे डिस्टन्स आपला असला पाहिजे, साधारण अर्धा ते पाऊण इंच, अर्धा ते पाऊण इंच. ठीक आहे, आता हे माझं झालेलं आहे. बघा ही आपली अशा पद्धतीची आपल्याला स्लीव्ह जी आहे ती काढायची असते. ठीक आहे, आता ही स्लीव्ज आपल्याला कटिंग करून बघायची आहे. मी तुम्हाला कटिंग करून दाखवते आणि मुंडा पण तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. तर बघा ही बाही अगोदर आपण कटिंग करूया. तर जशी आपली बाही आहे तशीच मी कटिंग करणार आहे. तिची जी आखीव बाजू आहे ती पेपरवरच ठेवायची आहे आपल्याला, आखलेली बाजू आपली दिसली पाहिजे. तर बघा ही आपण ओपन करूया. ही मी अशी ओपन केली आणि ओपन केल्यानंतर बघा हा असा आपला आकार दिसतोय बाहीचा. ठीक आहे, तर सेम अशाच पद्धतीची तुम्हाला पण बाही जी आहे ती करायची आहे.
कटिंग, म्हणजे मग तुमचं जे ब्लाऊजमध्ये जो घोळ पडतोय मुंड्यामध्ये तो पडणार नाहीये. ठीक आहे, आता हे झालं आपलं बाहीचं. आता काय करायचं आहे, मुंडा आपण जसा घेतलेला आहे तसा इथे कटिंग करून घेऊयात. तर कटिंग करण्यासाठी मी इथून सुरुवात करणार आहे मुंड्यापासून. जो बाहेरची बाजू आहे ती आपण बाहेरच्या बाजूला घेणार आहोत आणि त्यानंतर आतली बाजू कटिंग करणार आहोत. ठीक आहे, म्हणजे हे जे पॅटर्न आहे ते मी असं फक्त एक कटिंग करण्यासाठी, एक तुम्हाला दाखवण्यासाठी मी काढलेलं आहे. याच्यामध्ये मी काहीच काढलेलं नाहीये, फक्त मुंढ्याचंच माप आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे, तर बघा आता इथे मागचा आणि पुढचा जो मुंडा आहे तो वेगवेगळा असणार आहे आणि आपल्याला वेगवेगळा कटिंग करायचा आहे. तर हा आपला मागचा मुंडा आहे, हा फक्त मागच्या साईडला असणार आहे आणि पुढच्या बाजूला हा मुंडा घेणार आहोत आपण, हा कटिंग करणार आहोत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपल्याला मुंड्याचं मेजरमेंट घेऊन मुंड्याचा आकार, बाहीचा पण मुंडा आणि आपल्या ब्लाऊजचा पण मुंडा अशाच पद्धतीने आपल्याला काढायचा असतो. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला मुंड्याचं जे आहे ते कटिंग करायचं आहे. बाहीचा मुंडा पण आपल्याला अशाच पद्धतीने घ्यायचा आहे आणि ब्लाऊजचा पण मुंडा आपल्याला अशाच पद्धतीने घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज जे आहे मी तुम्हाला शिकवलेलं आहे याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. कुठली पण गोष्ट एकाच वेळेस लगेच होत नाही, त्याच्यासाठी प्रॅक्टिस करणं फार गरजेचं असतं. तुम्ही एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस, चार वेळेस, 10 वेळेस प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केल्यावरच सगळ्या गोष्टी आपल्याला येत असतात, तर त्याच्यासाठी प्रॅक्टिस करणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमचं ॲप आहे गुगल प्ले स्टोअरवरती, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकताय. ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि तिथे तुम्हाला भरपूर सारे कोर्सेस मिळून जाणार आहेत, जे की अगदी तुमच्या फायद्याचे असणार आहे आणि बिलकुल तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी किमतीचे असणार आहेत. तर जर तुम्हाला ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर फटाफट जा आपल्या गुगल प्ले स्टोअरवरती, दीप्स कोचिंग नावाचं आपलं ॲप आहे, ते डाउनलोड करून घ्या, म्हणजे तुम्हाला तिथले सर्व काही डिटेल्स माहिती मिळून जाणार आहे. आणि अधिक माहिती मिळवून घेण्यासाठी खाली मी माझा व्हॉट्सअप नंबर पण दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्हाला मेसेज करायचा आहे. कृपया कॉल करू नका, फक्त मेसेज करण्यासाठी फक्त व्हॉट्सअप मेसेज तुम्ही करू शकताय त्याच्यावरती, म्हणजे तुम्हाला सर्व काही डिटेल्स क्लासेसचे वगैरे मिळून जाणार आहेत. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवूयात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे याची कमेंट मला नक्की करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांना शेअर पण करायचा आहे आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, त्याच्या बाजूचं बेल आयकॉन पण प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहे त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. ठीक आहे, तर चला भेटूया उद्याच्या अशाच एका नवीन युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.